नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक ला ला करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा काही लोकांची सह लिहिली आहे एकदा एक दा एक सुरू केली किंवा तिचं दोन चार दिवस झुटकून नाही वगैरेच चालतं आताचं काम सरकारने जाहीर केलं की विजेचं लिल फोकत आता फुकट वीज झाल्याच्या नंतर महोत्सव चालू केल्याच्या नंतर कोण जाणारं महोत्सव बंद करायला हे काही बाहेर फाडल जाईल तुमच्या जमिनीतनं दहा पंधरा वर्षाच्या नंतर पूर्ण म्हणतील की वाव द्यादेशी जमीन होती पण आमची जमीन स्टार्थवर जाईल आणि आमचे उत्पादन घेतलं त्यांचं भवितव्य हे उद्ध्वस्त करायचं नसेल तर हे फक्ताचे निर्णय हे हिताचे नसतात त्याचा गैरवापर होत असतो आणि तो गैरवापर न करणं याची काळजी ही शेवटी आपल्यालाच घ्यावी लागेल तुम्हाला सांगतो माझी स्वतःची वीस एकर जमीन आहे माझा होती आणि ती जमीन मी एका ग्रस्थाची फारीक जमीन होती ती मी खरेदी केली आणि ती जमीन दुरुस्त करायचा कार्यक्रम घेतला ती जमीन शाल आणि फरीक होती त्याचा वेळ हे आठ टक्क्याच्या सुद्धा जवळपास होता आणि त्यामुळे उत्पन्नाच्या संबंधीची खात्री नव्हती शेवटी जमीन घेताना मी एक विचार धोक्यात घेतला होता की नुसती जमीन नाही तर जमिनीच्या वर मला आणखी गुंतवणूक करावं लागेल आणि ती गुंतवणूक एक आणि रोजची चाली त्यातनं काढली आणि दोन अंडरग्राऊंड फाईफ या यासंबंधीची सुद्धा उभारणी त्या ठिकाणी केली आणि जमिनीचं अतिरेक पाणी हे आम्ही बाहेर काढले गेले हे करायला माझी चार वर्ष गेली पण चार वर्ष गेल्याच्या नंतर आणि याचा काळजीपूरक आखरी केल्याच्या नंतर अंमलबजावणी केल्याच्या नंतर आज माझा त्या ठिकाणी आठ एकर ऋस आहे चार एकर सेलू आहे चार एकर चिकू आहे आणि मग बाकीच्या जमिनीमध्ये काही ना काहीतरी ज्वारी वाजी गहू वाजीपाला काही ना काहीतरी मी घेतात आणि ज्या क्षेत्रामध्ये माझं उत्पादन हे वीस टक्के होतं आज माझी सरासरी उत्पादन पासष्ट टक्क्याचं खुलं गेलेलं आहे आणि कशामुळे केलं ले। पाण्याचा निसरा होण्याच्यासाठी जी काही फावलं चाटायला पाहिजे ती चाटली तेव्हा त्यामुळं ते शेत समज सुधारले आपण उसाधिक घेतो मी कधीतरी असं बोलतो लोकांना राग येतो आणि मी राग येईल असंच बोलतो त्याचं कारण उषाधुषीक माझ्यामध्ये आयुष्यात उशी आहे एकदा रान तयार केलं सरी काढली त्या ठिकाणी वेळं आणलं लागण केली आणि नंतर पहिली बांधणी दुसरी बांधणी त्याच्यानंतर खताचा दोष आणि फाण्याची व्यवस्था केली किंवा वाटत बघायची की साखर साठ्यांचा अधिकारी कधी येतोय आणि तुरीची ताजी कधी मिळते याच्याशी आम्ही दुसरं काही काम करतो आणि करावं लागत आहे आणि त्यामुळे एकदा उसाची वेळ केली सुरुवातीचं काम केलं की शेतीकडे बघायची आवश्यकता येत नाही मग आम्ही दुनियाच्या राजकारणाची चर्चा करत बसतो गावच्या सगळ्या त्या ठिकाणी आम्ही कधी हे बघत नाही की आमच्या जमिनीचं नक्की काय आहे आम्ही पंचायत समितीची निवडणूक असो ग्रामपंचायतीची निवडणूक असो या सगळ्या गोष्टीच्यासाठी खुले खुली लक्ष आम्ही घालतो घालायला ना ना हरकत नाही पण तेवढा ना एकच धंदा असला नाही राजकारण करायचं असतं पण ते कायम असं नाही आपलं स्वप्नचे नीट चालून ते राजकारण करण्यात सहानपण आहे अलीकडच्या काळामध्ये त्या संबंधीची कमचर आहे हे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा